नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. M P S C अर्थसहाय्य योजना दहा हजार रुपयांचं अर्थसहाय्य उमेदवारांना केलं जातं, त्याचा फॉर्म भरणे देखील सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी पहा, कोणत्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य मिळत आहे, कोणत्या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना मिळत आहे आणि कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर M P S C किंवा तलाठी भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी मोफत स्वरूपात आपण मार्गदर्शन सुरू केलेलं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी टेलिग्रामचे आपण दोन सेपरेट ग्रुप बनवले, एक तलाठी भरतीचा आणि एक M P S सीचा. त्यावर सध्या मागील जे पेपर झालेले आहेत त्यांचे पी वाय क्यू घेणं सुरू आहे, तर तुम्ही ते पी वाय क्यू सध्या सोडवू शकता. रोज आपण वीस प्रश्नांचा सराव करत आहोत, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अगदी मोफत स्वरूपात तुम्ही याला जॉईन करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नोटीस प्रसिद्ध झालेला आहे आणि वर तुम्ही पाहू शकता अमृततर्फे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे M P S सीच्या संयुक्त नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण उमेदवारांना मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी अर्थसहाय्य. आता कोणाला मिळत आहे? ज्यांनी ज्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा उत्तीर्ण केली त्या विद्यार्थ्यांना मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी अर्थसहाय्य केला जातो. आता ह्या ज्या योजना आहेत, विविध योजना म्हणजे बार्टी असो किंवा महाज्योती असो किंवा सारथी असो आणि A R T I T R T I सुद्धा आता आलेल्या आहेतच. तर त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना वेळोवेळी विविध परीक्षांसाठी अर्थसहाय्य केलं जातं. कधी पूर्व परीक्षेसाठी केलं जातं तर कधी पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी असतं आणि त्यासोबतच मुलाखतीसाठी सुद्धा अर्थसहाय्य केलं जाते. आता महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजे अमृत तर्फे राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे जे उमेदवार ओपन कॅटेगरीमधील आहेत आणि त्यातल्या त्यात ते जर ई डब्ल्यू एस मधून येत असतील तर अमृतच्या लक्षित गटातील उमेदवारांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच एम पी एस सीच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी व मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी उत्तीर्ण उमेदवारांना प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य सन दोन हजार पंचवीस सव्वीस योजना राबवण्यात येत आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या आणि अर्थसहाय्याचा लाभ घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यासाठी संबंधितांनी W W W dot Mahaamrut dot O R G dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि अर्ज सादर करण्यापूर्वी सूचनांचे पूर्ण पालन करायचे आहे. सदर योजनेविषयी भविष्यात कोणतीही माहिती किंवा सूचना केवळ अमृतच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, वृत्तपत्रात जाहिरात दिली जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. आता तुमच्या लक्षात आलं असेल की जे उमेदवार ओपन कॅटेगरीमधले असतील त्यातल्या त्यात ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून जर ते मोडत असतील आणि त्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा उत्तीर्ण केलेलं असेल तर त्यांना एक रकमी अर्थसहाय्य या ठिकाणी करण्यात येतं. त्याचा फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत आणि फॉर्म भरायसाठी तुम्हाला अमृतच्या वेबसाईटवर जायचं आहे. खाली पहा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यात यावा. अर्जाच्या प्रतीसोबत आवश्यक कागदपत्रे स्वयं साक्षांकित करून अमृतच्या पत्त्यावर टपालाने अथवा प्रत्यक्ष सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे फक्त फॉर्म भरून चालणार नाही, तर फॉर्म भरल्याच्या नंतर त्याची प्रिंटआउट आपल्याला काढायची आहे, त्यासोबत आपली कागदपत्रे जोडायची आहेत, कागदपत्रे स्वसाक्षांकित करायची आहेत आणि त्यांनी दिलेल्या पत्त्यावरती आपल्याला पाठवायचे आहे किंवा प्रत्यक्ष जाऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आता पहा पत्ता कोणता आहे, तर अमृत कार्यालय, पाचवा मजला, P M R D A इमारत, भीमसेन जोशी सभागृहाजवळ, औंध, पुणे. तर पुणे या ठिकाणी तुम्हाला ते पाठवायचे आहे किंवा तुम्ही स्वतः जरी गेले तरी चालणार आहे. खाली पहा डेट त्यांनी सांगितली. ऑनलाईन संकेतस्थळावर अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे यापूर्वीच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्याची प्रिंटआउट काढायची आहे आणि सर्व डॉक्युमेंट्स सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहेत. ऑनलाईन अर्जाची प्रत व अपलोड केलेले कागदपत्रांची स्व साक्षांकित प्रत म्हणजे हार्ड कॉपी अमृत संस्थेत पाठवण्याचा अंतिम दिनांक आहे तीन अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे तीन नोव्हेंबरच्या आधी संध्याकाळी चार वाजेच्या अगोदरच तुम्हाला हे पाठवायचं आहे. जर तुम्ही मुख्य परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल तर तुम्ही लवकरात लवकरच पाठवून द्या, या शेवटच्या दिनांकाची वाट पाहू नका. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या उमेदवारांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण केली त्यांना आता मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी अर्थसहाय्य करण्यात येत आहे. म्हणून जे उमेदवार ओपन कॅटेगरीमधून आणि ई डब्ल्यू एस मधून उत्तीर्ण झाले तर नक्की त्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.